नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र काजूने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तिने खूप सारे औषधं खाल्लेले असतात आणि तेव्हा मात्र आता लगेचच इकडे संगीता जागी होते डचकून आणि तेव्हा मात्र लगेचच दिनकर तिला विचारतो काय झालं, तर तेव्हा ते दोघंही धावत पळत काजलच्या रूममध्ये येतात आणि तेव्हा आता तिला शांत झोपलेलं बघून दिनकर आता संगीताची समजूत काढतो. दुसरीकडे मात्र आता सरोज आणि अद्वैत बोलत असतात तर काहीतरी पडल्याचा आवाज येतो. त्यामुळे अद्वैत म्हणतो, तू काळजी करू नको, तू आराम कर, काही वाटलं तर फोन कर, मी बघतो काय पडलं ते. आणि त्यामुळे तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता होळीच्या दिवशी अद्वैत सांगत असतो की सणाच्या दिवशी मला तमाशा नको आहे आणि तू मळवट भरून घेऊ नको, मला तुझ्यासोबत पूजेला बसायचं नाहीये. तेव्हा मात्र आता लगेचच कला म्हणते, कळलं मला ते, एकदा सांगितलं तरी समजतं मला, पण आबा जेव्हा काही विचारतील आजोबा तेव्हा मात्र तू उत्तर द्यायचंस. आणि तेव्हा मात्र आता अद्वैत आजोबांकडे बघतो आणि मनाशी म्हणतो, आई म्हणत होती तेच बरोबर आहे, पण आता मला माझ्या आयुष्यासाठी निर्णय घ्यावाच लागेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रजनी मात्र आता कलाला मळवटाचं ताट आणायला लावते, त्यामुळे ती ते आणण्यासाठी पुढे जाते. पण इकडे मात्र कलाला तोंडावर पाडण्यासाठी तिची बहीण मध्ये पाय घालते. तेवढ्यातच आता कलाचा तोल जातो आणि आता तिचं कपाळ मात्र मळवटाच्या ताटामध्येच जाऊन पडतं. दुसरीकडे मात्र आता पूर्णपणे तिचं मळवट भरलं जातं आणि ते बघून मात्र आता आजोबा म्हणतात, अगं हा तर देवीचा आशीर्वाद आहे. दुसरीकडे आता मनाशी कला म्हणते, अद्वैत आज तमाशा नाही, आज तर सोहळा झाला आहे चांदेकर, असं ती मनाशी म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.